बातमीकडे. उपमुख्यमंत्री अजित पवार भल्या पहाटे सकाळी पिंपरी चिंचवड महापालिकेला सरप्राईज व्हिजिट दिली. अजितदादांच्या या व्हिजिटनं अधिकाऱ्यांची मात्र चांगलीच भंबेरी उडाली.
रविवारच्या सुस्त सकाळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत एकच धांदल उडाली. कारण होतं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सरप्राईज व्हिजिटचं. भल्या पहाटे साडेसहा वाजता अजित दादा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत दाखल झाले. अजितदादांच्या या सरप्राईज व्हिजिटमुळे गाडीच्या ताफ्यामागे हिंडता हिंडता अधिकाऱ्यांची चांगलीच भंबेरी उडाली. कारण दादा कधी कुठे घेऊन जातील, काय पाहतील याचा अंदाज नसल्यानं सगळे अधिकारी दक्ष होते. दापोडीच्या हॅरिस पूलवरून या दौऱ्याला प्रारंभ झाला. आकुर्डी इथल्या गणेश तलावाला प्रथम भेट देऊन त्यांनी पाहणी केली. शहरातल्या विविध भागांचा दौरा करत संबंधित भागातल्या समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना धडाधड सूचना केल्या. केएसबी चौकात उड्डाणपूल उभारणं, त्याचबरोबर अजमेरा कॉलनीमध्ये नाट्यगृह उभारण्यासंदर्भात पालिकेच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. या पाहणी दरम्यान त्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलण्यास नकार दिला. मात्र पालिकेच्या प्रकल्पाबाबत समाधान व्यक्त करताना पालिकेचे अधिकारी चांगलं काम करत असल्याची शाबासकीही त्यांनी दिली. अखेर नऊ वाजता हा अनपेक्षित दौरा संपला आणि अधिकाऱ्यांनी अक्षरशः सुटकेचा निश्वास सोडला. या दौऱ्यात प्रकल्पाच्या कामाच्या बाबतीत त्यांनी समाधान व्यक्त केल्यामुळे अधिकाऱ्यांनाही कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. Sachin Chapalgaonkar, T V nine, Pimpri Chinchwad.
बातमी नागपूरची. नागपुरातील निवृत्त प्राध्यापक हरीश वासनिक.